आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माध्यमिक शिक्षण अधिकारी श्रीमती सुवर्णा सावंत यांच्या उपस्थितीत योग दिन उत्साहात संपन्न. श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ, श्री काडसिद्धेश्वर शिक्षण संस्था कणेरी व अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कणेरी यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 21 जून 2025 रोजी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थाचे राष्ट्रसंत परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांचे पावन सानिध्य व कोल्हापूर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या नूतन शिक्षण अधिकारी श्रीमती सुवर्णा सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. आज जगाला भारतीय संस्कृतीने योगाची देणगी दिली आहे. उत्तम आरोग्य हे मानवासाठी योगातूनच प्राप्त होते. परमपूज्य स्वामीजींच्या प्रेरणेतून परिसरातील शेकडो गावांना योग साधनेचे धडे दिले गेले आहेत. ही काळाची गरज ओळखून स्वामीजींचे कार्य सुरू आहे. हे पाहून खूप आनंद झाला, असे उद्गार माध्यमिक शिक्षण अधिकारी श्रीमती सावंत यांनी काढले. या कार्यक्रमात जवळजवळ 4000हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी सिद्धगिरी मठ कणेरीचे मुख्य कार्यकारी अधिकारी वड्ड सर, बारामतीकर जाधव सर, कृषी विज्ञान केंद्राचे ए मुरुगेप्पा आदी उपस्थित होते. काडसिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट MD Patil, संचालक सुरेश पाटील, संचालिका सौ अलका शेटे, विवेक शेटे, कणेरी गावचे सरपंच निशांत पाटील, कणेरी हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक विजय सरकर, अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक KD Patil sir उपस्थित होते. श्री सिद्धगिरी नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी, कणेरी गावचे ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग संचालन श्रीकांत आचार्यजी यांनी केले. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.